नऊ. एक, दोन, तीन, चार, 6, 7, 8, 9.
तू तुझं तुझं मोज.
2, 1, 4, 5, 6, 7, 8, 5, 6, 7, 1, 2, 3.
मोज अनुष्का.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9.
हां, मोज अंजली.
1, 2, 3. रेलगाडी. सातच ठेवले.
सातच ठेवले, मग अजून किती पाहिजे? हां, ठेव मग. Very good. आता मोज, झाले का 9?
3, 2, 4,
हां. 8 लागत होते का आपल्याला? नाही ना. मग काय करावं लागेल? काय करावं लागेल रे? आणि 8 घेतले आणि आपल्याला किती पाहिजे होते? 7. मग काय करावं लागेल? काढ बरं बेटा एक मग. आणि आता 7 उरले का मोज. किती आहे? Very good. किती आहे?
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
का बरं रे, इतके पटकन कसं काय झालं?
त्यानं त्याच्यातच एक ठेवून दिला मॅडम.
तू काय केलं?
मॅडम, ते 8 9 होते ना, तर मग मी एक ठेवून दिला.
अरे वा, व्हेरी गुड. हां, मोज बेटा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 ना.
हां, किती झाले? 10. Very good. चला, झालं बेटा. केलं तू?
मॅडम, नाही करते, नाही का 8 होते ना.
अगोदर किती होती संख्या?
8.
8 होती. बरं, मग काय केलं तू?
मग मी नाही का मग मी काढून घेतला.
हां, एक काढला. मग किती राहिले आता? मोज बरं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7.
7 राहिले. बरोबर आहे का रे 7? हां, शाबाश. अभिराजसाठी टाळ्या वाजवा बरं. मोज गौरव.
1, 2, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8.
हां, छान, शाबाश.